नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील ताजे कापूस बाजार भाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती अमरावती आवक आलेली पासष्ट क्विंटलची, किमान दर आहे सात हजार दोनशे रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे पंचवीस रुपये. बाजार समिती सावनेर आवक आलेली तीन हजार पाचशे क्विंटलची, किमान दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये. बाजार समिती भद्रावती आवक आलेली एक हजार आठशे एकोणसत्तर क्विंटलची, किमान दर आहे सात हजार पन्नास रुपये, कमाल दर आहे आठ हजार पस्तीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे बेचाळीस रुपये. बाजार समिती समुद्रपूर आवक आलेली तीन हजार आठशे पंच्याण्णव क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर आहे आठ हजार साठ रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे रुपये. बाजार समिती वडवणी आवक आलेली सातशे शहात्तर क्विंटलची, किमान दर आहे सात हजार सातशे एकवीस रुपये, कमाल दर आहे सात हजार आठशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार आठशे एकवीस रुपये. बाजार समिती हिंगणा जात आहे एक ए चौऱ्याऐंशी झिरो एक मध्यम स्टेपल आवक आलेली एकोणनव्वद क्विंटलची, किमान दर आहे आठ हजार चार रुपये, कमाल दर आहे आठ हजार साठ रुपये, सर्वसाधारण दर आहे आठ हजार साठ रुपये. बाजार समिती पारशिवनी जात आहे एच चार मा एच चार लांब स्टेपल आवक आलेली एक हजार सत्तर क्विंटलची, किमान दर आहे सात हजार एकशे साठ रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती जालना जात आहे हायब्रिड आवक आलेली नऊशे पासष्ट क्विंटलची, किमान दर आहे सात हजार सहाशे नव्वद रुपये, कमाल दर आहे आठ हजार दहा रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार नऊशे पाच रुपये. बाजार समिती धामणगाव रेल्वे जात एल आर ए मध्यम स्टेपल आवक आलेली एक हजार एकशे नव्याण्णव क्विंटलची, किमान दर आहे सात हजार रुपये, कमाल दर आहे आठ हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार नऊशे रुपये. बाजार समिती घाटंजी जात आहे एल आर ए मध्यम स्टेपल आवक आलेली आठशे क्विंटलची, किमान दर आहे सात हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे रुपये. बाजार समिती अकोला जात आहे लोकल आवक आलेली दोन हजार दोनशे बहात्तर क्विंटलची, किमान दर आहे सात हजार सातशे एकोणनव्वद रुपये, कमाल दर आहे आठ हजार दहा रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार आठशे नव्याण्णव रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील ताजे कापूस बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.